आमच्या टेंभुर्णी आणि कोंढरा भागाचं कुस्तीतलं एक वैभव म्हटलं तरी हरकत नाही. कालीचरण सोलंकर आणि विश्वचरण सोलंकर हे दोन्ही मल्ल अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी जी कुस्ती स्पर्धा झाली, त्यामध्ये या दोन्ही हे दोघंही भाऊ भाऊ या मल्लांनी, या कुस्तीगिरांनी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. आणि आमच्या कोंढरा भागाला, या तालुक्याला त्या ज्या दिवशी सुवर्ण पदक मिळालं, त्यावेळेस आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटला, आमचा ऊर भरून आला की आमच्याही कोंढरा भागातली ही सगळी कुस्तीगीर मंडळी, ही पैलवानकी मुर्दुमकी जशी आज राजकीय व्यासपीठावर गाजवली जाते, त्याच पद्धतीनं कुस्तीच्या आखाड्यात सुद्धा ही मुर्दुमकी गाजवलेली आहे. आणि आज त्यांचा सत्कार म्हणून आज या विभागाचे नेते माजी कृषी सभापती आदरणीय संजयदादा पाटील यांच्या बंगल्यावर त्यांनी बोलवलं आणि सर्वांच्या समक्ष त्या दोन्ही मल्लांचा सन्मान केला. त्याच पद्धतीनं मी आज रयत क्रांती संघटनेच्या वतीनं त्यांचा सन्मान करत आहोत आणि त्यांना पुढे भविष्यात आम्हाला आमच्या तालुक्याचा स्वाभिमान म्हणून ते महाराष्ट्र केसरी या पदाचे मानकरी व्हावेत, हीच आमच्या सर्वांची इच्छा असेल. धन्यवाद.